तर हा आपला आरतीमध्ये तुम्ही त्या दिवशी गणपती पाहिला, तोच आपला हा दादाचा
त्याला काय तू बोलते तर बोलू.
नाही, मी नाही काय बोलत.
तू कपड्यात लावलास
गणपती बाप्पा मोरया.
काही हसला वाटतं तो पिसटलाय काय.
येतो तो.
तुला झाकण ठेवलंस?
तर नमस्कार मंडळी, मी HARSHAD SAKHARKAR, HARSHAD SAKHARKAR VLOGS ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, आज आहे ना बाप्पाचा चौथा दिवस आहे आणि आज आहे ना आपण आपल्या आळीमधले सगळे गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला ह्या ब्लॉगमधून घडवणार आहोत. तर आता आपण पहिलं वरतून स्टार्ट करूया आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाचं दर्शन होणार आहे. तर चला मित्रो, आज आहे ना बाप्पाचा चौथा दिवस आहे आणि आता पूजा चालू आहे. भाऊ पूजा करतोय सध्या, पूजा घरी भाऊ झालेला आहे. आम्ही भजनाची बारी करतो रात्रभर. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला भजन बघायला मिळेलच, मी गायकी केलेलं. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. निरंजन. तर आमचा सोबत असला ऑफिसमधला भाऊ पण आलाय, बघू शकता तुम्ही. आज चौथ्या दिवशी आलाय, म्हणजे काल रात्री निघाला होता साडेबाराच्या गाडी मुंबईवरून. तर चला मित्र, आता आपण आहे ना वरती जाऊया पहिला गणपती बघण्यासाठी. आपल्या आळीचा पहिला गणपती इकडे येतो. तुमच्याकडे गणपती बघायला येतो तुम्ही, पण तुम्ही खाली चाललात. आपले भारत दादा आहेत.
माणसं आहेत एवढी, खूप माणसं आहेत.
हां, आज भजन यांच्याकडे चार वाजता संध्याकाळी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतील बघायला. तर आपल्या संजय साटविलकर म्हणजे भावादादा वगैरे त्यांचा घर आहे. गणपती बाप्पा मोरया, काय बोलता वहिनी, बरे आहात ना? तर इकडे बघू शकता, इकडे गौर गणपती असतो. आज आजच गौर आहे ना संध्याकाळी? हो. हा इकडे आहे ना राईट साईडला गौर बसती आहे ना, त्यांचा गणपती आहे, बघू शकता. गणपती बाप्पा मोरया. यांना मस्त छोटीशी मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया. हा कोंबेकरांच्या इथला गणपती आहे, बघू शकता मित्र, किती छान अशी बालमूर्ती दरवर्षीप्रमाणे.
आता छोटा हे आहे ना.
हम्म. तर हा आपला आरतीमध्ये तुम्ही त्या दिवशी गणपती पाहिला, तोच आपला हा दादाचा घरचा गणपती. गणपती बाप्पा मोरया.
त्याला काय तू बोलते तर बोल.
नाही, मी नाही बाई काय बोलत.
तर चला मित्र, आता आपण ना पुसाळकरांच्या घरचा गणपती बघायला आलो आहोत. गणपती बाप्पा मोरया. खूप सुंदर अशी मूर्ती तुम्ही बघू शकता.
तू कपड्यात लावलास.
गणपती बाप्पा मोरया. इकडे इकडे नाव सांग, नाव सांग बाप्पाचं नाव सांग.
अश्वी काय अश्वी?
इकडे लपू नको, नाव सांग, नाव सांग इकडे, इकडे नाव सांग तुझं नाव सांग, नाव सांग.
थोडंसं बोट कर. तुझं नाव सांग, नाव सांग, तुझं नाव सांग, काय तो नाव सांग, कॅमेरा मी नाव सांग.
स्कूलला जाते का? इकडे
तो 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 युट्यूबर आहे बाबू, तो क- हे बनवतात.
इकडे नाव सांग तुझं, नाव सांग. तू कॅमेरामध्ये दिसशील, नाव सांग.
तू कसं बोलतोस? तू कसं? अभी मैं आई हूँ किधर?
इधर हिंदी बोलते, हिंदी बोलते का?
हा हा, किधर आई हूँ मैं बता.
नाव सांग.
त्याला त्याला सांग कुठं आले. अभी मैं किधर आई हूँ?
गाव आइए.
हा हा
हाँ हाँ, बानकोट में आइए,
मानकोट में.
कसं काय मंडळी?
फिर आरा भी नहीं गई.
ऍडमिट आणि हा बाप ऍडमिट, तिन्ही एकदम. सासू तरी कशी आहे काय माहिती.
नाही नाही, हसला वाटतं तो पीससाठी लाईक आहे.
हा माणसं सर्दीत मी शेवाय करू शकत. बरं आहे तुम्हाला तांब्यावर येतो तो.
तुला झाकण ठेवलास?
तर चला मित्र, आता आहे ना आपले गणपती बघून झाले आहेत थोडक्यातच. आता आपण आरतीला आलोय आपल्या घरी. ते माझं घर बघू शकता कोकणातलं. गणपती बाप्पा मोरया. तर चला मित्र, आता ना फायनली सगळे गणपती बघून आलोय. म्हणजे आळीतले जेवढे गणपती होते ना ते बऱ्यापैकी बघून आलोय. तर हा छान असा शॉर्ट असा व्हिडिओ होता, गणपतीचं दर्शन तुम्हाला दाखवलं आपल्या आळीमधलं. तर मित्र, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा नक्की. चला पुन्हा एकदा छान अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया कोकणातल्या. तोपर्यंत बाय बाय.